नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आणि आज आहे रविवार, त्याच्यामुळं आज सगळे निवांत अशी कामं चालू आहेत. आणि आत्ता 11:30 वाजलेले आहेत आणि मी आत्ता स्वयंपाकाला लागलेली आहे. आत्ता मी स्वयंपाक करणार आहे. तर म्हणलं चला एक तुमच्यासोबत छान अशी रेसिपी शेअर करावी. आणि आज मी जेवणामध्ये बनवणार आहे आलू मटारची भाजी. तर ती एक वेगळी अशी मी माझ्या पद्धतीने साधी सिंपल बनवते, पण म्हणलं चला तुमच्यासोबत एकदा शेअर करावी. तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता त्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत हे मी तुम्हाला दाखवतेच पुढे. चला तर मग आपण आता इन्ग्रेडियंट.
मंडळी, मी सगळे इन्ग्रेडियंट आता काढून घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी लागणार आहे मला एक कांदा, टोमॅटो. टोमॅटो काय मी सगळा घेणार नाही आहे, तर त्याच्यातला अर्धाच टोमॅटो घेणार आहे. आणि मटार इथे मी फ्रोझन मटार घेतले होते, तर ते त्याच्यामुळे बर्फात झाल्यामुळे मी थोडंसं पाण्यात घालून ठेवले होते. कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे मी 2 उकडून बटाटे घेतलेले आहेत. तर आता हे मी सगळं तुम्हाला चिरून घेते आणि मग पुन्हा भेटते. आणि हे बटाट्याची सालं काढून आपल्याला हा बटाटा थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. आणि हाताने थोडा स्मॅश केला तरी चालेल, क्रश नाही, सॉरी, स्मॅश करून घ्यायचा आहे. आपल्याला हाताने केला तरी चालतो, ह्याला काही स्मॅशर वापरायची गरज नाही, कारण थोडेसे असे जाड जाड त्याचे हे राहिलेले भाजीमध्ये छान लागतात. तर मग आता हे मी सगळे करून घेते आणि मग तुम्हाला पुन्हा भेटते. माझे इन्ग्रेडियंट आता इथे सगळे तयार झालेले आहेत. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता, मटार आणि बटाटे मी उकडून घेतले होते, जे मी आता सोलून घेतलेले आहेत. आणि आपण काल डीमार्टमधून जी एक नवीन कढई आणली ना, तर त्या कढईमध्ये आज मी पहिल्यांदा आलू मटरची भाजी बनवणार आहे. तर चला बघूया आपण. आणि हे जे स्टिकर आहे, मी अजून हे स्टिकर काढलेलं नाही आहे, तर मला आता ते खरंच बघायचं आहे की गॅसवरती ठेवून ते गरम करून ते स्टिकर निघतं का. तर मी तुमच्यासोबत पण शेअर करते की ते खरंच स्टिकर निघतं का. मी आता कढई गरम करत ठेवलेली आहे, आपण बघूया. कढई आता गरम होतीये, पण बघूया ते खरंच स्टिकर तसं गरम करून निघतं का. कारण मी आता वापरायच्या आधी धुवून घेणार होते, पण म्हणलं आपण एकदा ट्राय करून बघूया की ते मी व्हिडिओ पाहिले होते की कढई गरम केली म्हणजे कोणताही स्टिकर असेल तर तुम्ही गरम करून ते लगेच पटकन निघतं, असे मी व्हिडिओज पाहिलेले होते. तर आपण आता ते बघूयात. पहिल्यांदा मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, चांगलंच तापलंय. एक मिनटं आपण हे बघूयात. आता मी गॅस बंद करते. आणि हे खरंच निघालेलं आहे, खूप छान व्यवस्थित निघालंय. मी तुमच्या समोरच हे काढलंय आणि तो डाग आता राहतोय का बघते मी. हे आता व्यवस्थित निघालंय. मी सुरीने फक्त त्याला हे केलं, उचललं तर ते खरंच निघालं. आणि आता हा डाग राहील की काय अशी थोडीशी शंका आहे.
असं थोडं चिकट चिकट लागतंय अजून, तिथे हात लावला की असं थोडं चिकट चिकट लागतंय. तर बघू, मी घासून बघते आणि मग पुन्हा आपण ही कढई वापरायला इथं बघू शकता तुम्ही, तो जो चिकट जो असा डाग होता तर तो मी थोडासा स्क्रबरने घासला तर तो निघून गेलेला आहे. आणि आता माझं तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण भाजीच्या तयारी, फोडणीची तयारी करूया. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडून द्यायची आपल्याला. गॅसला माझ्या वारा लागतोय खिडकीमुळं. मोहरी छान तडतडली आपली. आता त्याच्यामध्ये जिरं घालायचं, जिरं छान फुलू द्यायचं आणि एकदम थोडासा कांदा घालणार आहे मी, की जेणेकरून आहे ना कढीपत्ता टाकल्यानंतर तर खूप तेल उडत नाही, म्हणून थोडासा कांदा आणि आता बाकी राहिलेला कांदा घालणार आहे. आणि आता आपण हे छान परतून घेणार आहोत. गॅस थोडा मीडियम. आणि आता कांदा छान लालसर होईपर्यंत मी हे परतून घेते. माझा कांदा इथं आता लालसर होत आलेला आहे, परतलेला आहे. मी याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला आहे, मी तो व्हिडिओ घ्यायला विसरले. आणि आता टाकूया टोमॅटो. कढईचे कान मी गरम झाले का पाहत होते. टोमॅटो थोडासा परतला की आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मटार. मटार पण थोडा आपण याच्यासोबत परतून घेणार आहोत. जेणेकरून मटार लवकर भाजले जातील, म्हणून आपण मटार याच्यासोबत परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा किचन किंग मसाला, आणि तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही जे काही तिखट टाकत असाल ते. मी इथे 2 चमचे तिखट टाकलेलं आहे. आता हे मटार तुम्ही बघू शकता, इथं असे थोडेसे आहेत ना, त्याला असे डाग डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे, अंदाजे अर्धा ग्लास पाणी हे मटार शिजण्यासाठी. आणि आपण पुन्हा नंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी वाढवणार आहोत, कारण जेव्हा आपण बटाटे घालतो तेव्हा हे सगळं आटून जातं म्हणून. आता याच्यामध्ये थोडीशी पहिल्यांदा कोथिंबीर टाकून घेऊयात, थोडीशी नंतर टाकायला ठेवूयात. आणि याला पाण्याला आता उकळी आणूयात. तुम्ही इथं बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आणि हे आता मटार आहेत ना, आपण झाकण ठेवणार आहोत याच्यावरती. आणि हे मटार जे आहेत ते मटार पहिल्यांदा आपण शिजवून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण बटाटा थोडा क्रश करून घालणार आहोत. माझ्या मुलाची खरं तर आज डिमांड होती की आई लिंबू सरबत करून दे मला, आणि त्याला स्वतःला करायचा असतो लिंबू सरबत कायम. तर म्हणलं चला तुमच्यासोबत तेवढीच एक छोटीशी मजा एन्जॉय करूया म्हणून मी त्याला घेतलेला आहे आज. तर तो कसा मला मदत करतोय हे तुम्ही बघा. तर लिंबू सरबत आम्ही करणार आहोत, तर तो तर मला मदत करणारच ना लिंबू सरबत करायला. हे घे. हो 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 देते, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हां, हे मीठ टाक, टाका, बस. याच्यामध्ये ठेवून दे चमचा. पडलं का? हां, याच्यामध्ये ठेवून दे. झाकण पण लावायचं लगेच. थांब की आपल्याला जर परत अजून वरून लागलं तर. ओके, हे घे. आणि आम्ही आता टाकत आहोत साखर. ओके, याच्यात ठेव. हां, हे घे, हलव आता, हलवा कर मिक्स, हलव ते सगळं मिक्स करून ठेव सगळं. आत्ताच पिलं?
थोडा
<laughs> बरं थांब, मी थोडं मिक्स करून देते तुला.
आणि लिंबू स्क्वीज करायचं आहे का तुला हे असं? घे, दाब इथे खाली खाली खाली. गेला का रस त्याच्यातला?
नाही, थोडासा.
थोडासाच गेला. बस, दे दे दे, बस. नको टाकू त्याच्यामध्ये.
का?
हा, हे घे, तू हलव. आमचा लिंबू सरबत तयार झालेला आहे आणि बोलू आता सगळ्यांना लिंबू सरबत प्यायला.
या सगळे लिंबू सरबत प्यायला.
आता इथं बघू शकता, आपला मटार पूर्णपणे असं छान शिजलेला आहे. म्हणजे हे ज्यावेळी अशी त्याची वरची स्किन अशी जवळजवळ येते ना, तर तेव्हा असं मटार शिजला असं म्हणतात. हे बघा, खूप छान असा मटार आपला शिजलेला आहे, आता शिजून तयार आहे. आता आहे ना, मी याच्यामध्ये बटाटा थोडासा असं हातानेच फोडून टाकणार आहे. असंच फक्त थोडंसं करून त्याच्यामध्ये जर थोडेसे मोठे काही हे राहिले तर हे हाताने असं थोडं चिरडून टाकायचं. थोडं याचं जे असं राहतं ना थोडं मोठं मोठं, ते खायला छान वाटतं, म्हणून हाताने थोडासा हे करायचा. बटाटा आपण आहे ना सगळा छान मिक्स करून घेणार आहोत पहिल्यांदा याच्यामध्ये आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पाणी हवं तेवढं आपण थोडे जास्त मोठे मोठे दिसले तर असं चमच्याने थोडासा बारीक करून घ्यायचा. तुम्हाला अशी घट्ट हवी असेल तर तुम्ही अशी घट्टही ठेवू शकता, पण मला थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मला अशी थोडी रस्सा भाजी करायची आहे, तर मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी आता ॲड केलं आहे आणि हे थोडं बटाटा असल्यामुळे हे थोडं मिक्स होऊन जातं. आणि जर काही अजून मोठे मोठे हे वाटत असतील तर चमच्याने आपण असे थोडे क्रश करू शकतो त्याला. किंवा हे बघा, किती घट्टसरपणा आलेला आहे आता याला. हे बघा, आपली भाजी तयार आहे. याच्यासोबत पुरी खरंच खूप छान लागते आलू मटरच्या भाजीसोबत. मी याच्यात अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता, इथे कलर पण किती सुंदर आला आहे त्याचा आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आणि मी आत्ता मीठ घालणार आहे याच्यामध्ये. मी मगाशी याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, म्हणजे मी दाखवायला विसरले होते असं नाही आहे, मी मगाशी मीठच नव्हतं घातलं. आणि आता चवीप्रमाणे मी याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे.
आणि मग अशी आपण जी थोडीशी कोथिंबीर ठेवली होती ती वरून भरभरणार आहे. हे बघा, आणि आपली भाजी तयार आहे. आता याला थोडीशी उकळून द्यायची, एक उकळी येऊन द्यायची. घरामध्ये पाहुणे आलेत, आपल्याकडे भाजीला काही नाही आहे आणि फ्रोझन मटार तर आजकाल सगळीकडेच अवेलेबल होतो. फ्रोझन मटारचा एवढा काही आता प्रॉब्लेम होत नाही. जर मटारचा सीझन नसेल तर आपण फ्रोझन मटार आणून सुद्धा आपण ही भाजी अगदीच करू शकतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि कशी वाटली, काय वाटली मला नक्की सांगा. चला तर मंडळी, मी तुम्हाला आता एक छान अशी रेसिपी दाखवलेली आहे आलू मटारच्या भाजीची. आणि तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या तुम्हाला रेसिपीज आवडत आहेत का? आणि जर आवडत असतील तर मला कमेंट करा. तुम्ही काहीच कमेंट करत नाही आहे, तुम्ही कमेंट नाही केलं तर मला काहीच नाही कळणार. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. भेटू आपण अशाच पुन्हा नवीन एका रेसिपीमध्ये. बाय.